राजधानी नागपुरात दिवसेंदिवस उन्हाची तीव्रता वाढते. मार्चच्या पहिल्याच आठवड्यात उन्हाचे चटके जाणवायला सुरुवात झाली आहे. त्यामुळे मानवी आरोग्यावर याचे परिणाम होण्याची शक्यता आहे. दरम्यान उन्हात घराबाहेर पडताना स्वतःची काळजी घ्या असं आवाहन केलंय आरोग्य विभागाकडनं.
की या काळात स्वतःची प्रतिकारशक्ती वाढवणं आवश्यक आहे. म्हणजे ही प्रतिकारशक्ती असेल, आजार कमी असेल तर प्रतिकारशक्ती वाढत राहील. एकदा आजार झाला की प्रतिकारशक्ती कमी होते, म्हणून प्रतिकारशक्ती मेंटेन करण्यासाठी आजार होणे एक सर्वात महत्त्वाचं आहे. जसं हिवाळा बघितला किंवा पावसाळा बघितला, या काळात होणारे आजार बरेचदा आपल्या हातात नसतात. सर्दी खोकले आहे, शाळा आहे, त्याच्यापासून दुसऱ्या पेशंटपासून दुसऱ्या पेशंटला आजार होणं. पण उन्हाळ्यातले आजार आपण प्रिव्हेंट करू शकतो. जसे की जर उदाहरण घेतलं, उसाचा रस या काळात घेणं खूपच चांगलं आहे, ते घ्यायलाच पाहिजे. पण जर प्रिकॉशन नाही वापरलं तर त्याच्यात धुळीवाटे होणारे आजार किंवा त्यामध्ये जर आईस वापरला तर बऱ्याचदा आईस कदाचित चांगल्या पाण्याचा जर नसेल तर ते आईसपासून होणारे आजार ते पोटात जाऊन टायफॉईडसारखे हे आजार होतात. त्याच्यामुळे उसाचा रस जेवढा चांगला आहे तेवढाच घातक आहे. जर प्रिकॉशन घेतला तर आपण त्यापासून होणारा आजार टाळू शकतो.